नमस्कार, माझे नाव महेश्वरी लक्ष्मीकांत सुरे. माझे शाळेचे नाव आनंदीबाई कोल्हे प्राथमिक शाळा. आज वकृत आज किसन काका कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. त्या वक्तृत्व स्पर्धेतील माझा विषय आहे ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. खरंच आजकालच्या जगात मोबाईल गेम खेळण्याचं प्रमाण सगळ्याच वयोगटांमध्ये दिसून येते. लहान मुलं आणि तरुणाई यांच्यामध्ये हे प्रमाण जास्त आहे. किंबहुना हा वर्ग मोबाईल गेमच्या अधिकच आहारी गेल्याचं चित्र आहे. तंत्रज्ञानाच्या वाढत्या टप्प्यात ऑनलाईन आणि ऑफलाईन गेम खेळणं थ्रिल म्हणून विकसित होत आहे. साधारण टास्क, मारधाड व ॲडिक्शनचा गेम्सना जास्त पसंती दिली जाते. प्रसिद्ध सिनेमा त्याचे नायक एखाद्या सुपर विलेन गेमचा नायक असतो. लादेन रावणपासून ते आयसिसपर्यंत नायक खलनायकांची पात्रे घेऊन गेम्स तयार केले जातात. हिंसा व क्रूरता असे अनेक घटक गेम्समध्ये पाहायला मिळ मिळतात. मोबाईल गेम खेळणारे व्यक्ती हिंसक झाल्याची अनेक उदाहरण आहेत. अलीकडे शाळेकरी मुलांमध्ये हिंसेचं प्रमाण वाढलं आहे. तज्ज्ञाच्या मते त्याचं एक कारण मोबाईल गेम्स हे आहे. मोबाईल गेमचं वेड इतकं भयानक असतं की अगदी गेम खेळणारे अगदी खाणंपिणंसुद्धा विसरून जातात. एखाद्याला व्यसन लावण्याइतकं पत निर्मिती प्रक्रिया गेम तयार करताना राबवली जाते. मानवी मेंदूवर ताबा मिळवणे किंवा त्याला मुठीत ठेवण्याइतका गहन विचार या गेम्सच्या निर्मितीत केला जातो. मानवी मेंदू मान मानवी मेंदूचा सूक्ष्म विचार करून तयार केलेले हे विविध हे विविध गेम्स इंटरनेटवर ग्राहकांची खाजगी घेऊन मा खाजगी घेऊन माहिती, डेटा चोरून त्यांच्यापर्यंत जाहिरातीच्या माध्यमातून पोहोचवले जातात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय.